हे जे वक्तव्य आहे त्याचं आम्ही सगळे स्वागत करतो आहोत आणि आमचीसुद्धा तीच भूमिका आहे. जसे शरद पवार साहेबां जे म्हणाले की अजित पवार हे आमचे नेते आहेत असं पवार साहेब बोलले, तसं छगन भुजबळ आणि आम्ही सगळे जे आहेत म्हणजे मुंडे असतील, अमुक तमुक मुश्रीफ, हे सुद्धा तुमचेच कार्यकर्ते आहेत. जसे दादा तुमचे नेते आहेत, आम्ही तुमचे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या त्यांचं जे भाष्य जे आहे ते त्याचं स्वागत करतो, त्याचा आम्हाला आनंद वाटतो. आणि आमचं पण म्हणणं तेच आहे की आम्ही तुमचेच आहोत. आम्ही कुठे म्हणतो की आम्ही तुमच्यापासून दूर गेलो, म्हणून तर आम्ही साहेबांना जाऊन भेटलो. काय सगळे आमदार गेले, आम्ही गेलो, तर चांगली गोष्ट आहे.
त्यांनी पुनरुच्चार पण केला की पक्षात कुठलीही फूट नाही आहे.
हां, त्यांनी हेच सांगितलं, पक्षात फूट नाही आहे, फक्त एक गट जो आहे तो गट जो आहे सरकारमध्ये सामील झाला. आमचं म्हणणं एवढंच आहे की आता त्यांच्या त्या कृतीला तुम्ही समर्थन द्यावं, म्हणजे संपला विषय, एवढंच म्हणणं आहे.
काही दिवसा अगोदर सुप्रियाताईंनी सांगितलं आणि आज आदरणीय पवार साहेबांनी पण सांगितलं की अजितदादा आमचे नेते आहेत. म्हणजे आम्ही जे वारंवार बोलतोय ते महायुतीमध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र मिळून मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही देशात आणि राज्यात जनतेची सेवा करतोय, त्याच्यावर शिक्कामोर्तबच झालेला आहे. 2024ला पण सन्मान्य मोदी साहेब जसं चंद्रयान 3 नी यशस्वी लँडिंग चंद्रावर केली, तसंच भारतीय जनतेच्या हृदयावर 2024ला परत एकदा आदरणीय मोदी साहेब यशस्वी लँडिंग करतील. म्हणून जाता जाता सुप्रियाताईंना मी केंद्रीय मंत्रिपदाच्या शुभेच्छा देतो आणि बारामतीला अजून एक लाल दिवा मिळो असे मी माझ्या रामेश्वरकडे प्रार्थना करतो.
माननीय पवार साहेबांची भूमिका ही नेहमी संभ्रम निर्माण करणारी आतापर्यंतच्या इतिहासात राहिलेली आहे. परंतु ज्या पद्धतीमध्ये पवार साहेबांनी अजित पवार हे आमचेच नेते आहेत हे म्हटलं, हे देखील तेवढंच सत्य आहे. आणि मला वाटतं की भविष्यात माननीय मोदीजींचे विचार, मोदीजींचं भारत प्रेम, मोदीजींच्या नेतृत्वात चाललेला भारत, भारताची प्रगती या सर्वावर विश्वास करून जर शरद पवार साहेब भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींच्या बरोबर आले तर आम्ही त्यांचं स्वागतच करू.